नमस्कार, अकस्मात मराठी हॉरर स्टोरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवदर्शनाला जात असताना आलेले दोन थरारक अनुभव पाहणार आहोत, जे की आपल्याला आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर्सने शेअर केले आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन आणि थरारक कथांचे, अनुभवांचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. मी कुटुंबीय सन दोन हजारमध्ये ताम्हिणी घाटातील विंझाई देवीच्या दर्शनाला गेलो होतो. तशी आमची कुलदेवी तुळजाभवानी आहे, पण आम्ही विंझाई देवीलाही खूप मानतो व वर्षातून एकदा मानपानही करतो. तर त्याही वर्षी आम्ही सर्वजण अशाच पावसाळ्याच्या दिवसात विंझाई देवी दर्शनाला गेलो होतो. पावसात ताम्हिणी घाटाचे सौंदर्य पाहण्यासारखे असते. छान हिरवागार निसर्ग, धबधबे मस्त असते. मी व माझे नातलग भाऊ त्यावेळी लहान होतो. आम्ही धबधब्यापाशी थांबायचा खूपच हट्ट केला, त्यामुळे मोठेसुद्धा थांबले आणि तिथेच घात झाला. आमच्यातील एक लहान भाऊ अचानक डोळे फिरवायला लागला, उलटे चालू लागला व तोंडाने मोठ्या माणसासारखा बोलू लागला, शिव्या देऊ लागला. सर्वजण घाबरले. वडील म्हणाले की बहुतेक त्या धबधब्यापाशी याला लागिरलं आहे. घाटात अशा घटना होतच असतात. आपण देवीला चाललोय ना, मग ती पाहून घेईल, चला पुढे. मग आम्ही त्या भावाला कसे तरी गाडीत बसवले व देवीचा जय जयकार करत मंदिर गाठले. आम्ही देवीच्या मुख्य ठाण्यापाशी पोहोचलो. मुख्य ठाणे घाटात आहे, तर खाली आदरवाडी म्हणून एक गाव आहे, तिथेही देवीचे एक मंदिर आहे. आता मुख्य ठाण्याला मंदिर वगैरे केले आहे. आम्ही गेलो तेव्हा एक साधी पत्र्याची शेड होती व त्याखाली देवीचा स्वयंभू तांदळा होता. आम्ही त्या लागिरलेल्या भावाला गाडीत बसवून बाकीच्यांनी देवीची पूजा केली. खणा नारळाने ओटी भरली, साडीचोळीचा मानपान केला, नैवेद्य दाखवला. तिथे एक वृद्ध पुजारी होते. ते म्हणाले की इतकी छान पूजा केली आहे तर आता पाच किंवा कमीत कमी एखाद्या कुमारिकेला भोजन घाला. कुमारिकेच्या तोंडून देवी जेवते अशी मान्यता आहे.
आम्हालाही त्यांचे म्हणणे पटले, पण इतक्या निर्जन जागी कोण भेटणार? एकतर ती जागा निर्जन, दिवस पावसाळ्याचे, कोणी माणूस दिसेना, तिथे कुमारिका भेटणे अशक्यच. पण आमच्या आईला रुखरुख लागली. त्या दिवशी आमचे देवीला जाणे हे अगदी अचानक ठरल्याने फक्त नैवेद्यापुरताच स्वयंपाक करून नेला होता. देवीला नैवेद्य तर दाखवून झाला होता, अजून थोडे जेवण शिल्लक राहिले होते. आई म्हणाली, यात होतील तितके ताटे करते, भेटलीच कुमारी तर तिला देऊ, नाहीतर आपण प्रसाद म्हणून खाऊ. तेवढ्या जेवणात तीन ताटे भरली. इतक्यात आम्हाला तीन मुली तिकडून जाताना दिसल्या. त्यांच्या अंगावर कुठलासा गणवेश दिसत होता. पाठीवर जुन्या पद्धतीची दप्तरे होती. आमच्या आईला खूप आनंद झाला. आईने त्यांना आवाज दिला. त्या आल्या आल्या आईने त्यांना विचारले की तुम्ही कोण, कुठल्या, नाव काय? यावर त्या फक्त गोड हसल्या. तोंडातून एकही शब्द काढला नाही. आईने त्यांना जेवणाची ताटे दिली. तिघीही शांत बसून जेवल्या. ताटात जेवढे होते तेवढेच खाल्ले, पुन्हा काहीही मागितले नाही. आईने त्यांना नमस्कार केला. त्या पुन्हा फक्त गोड हसल्या व गाडीकडेच गेल्या. तिथे तो भाऊ बसला होता. त्यांनी भावाकडे पाहिले. फक्त भावाने एकदाच मोठा आवाज काढला व तो लगेच नॉर्मल झाला. मग त्या मुली घाटाच्या खालच्या दिशेने, जिथून आम्ही आलो होतो त्या दिशेने निघून गेल्या. सर्व होईतोवर त्या मुलींचे तोंड बंदच होते, मात्र त्यांचे डोळे विलक्षण बोलके होते, अगदी देवीसारखे. समोरच्यातल्या अंतरंगाचा ठाव घेणारे मोठे पाणीदार डोळे. ते डोळे आम्ही कधीच विसरू शकणार नाही. त्या मुली तोंडाने नाही तर डोळ्यानेच बोलत होत्या जणू. आणि जशा शांततेत आल्या होत्या तशाच निघून गेल्या. त्या गेल्यावर पुजारी बुवा आईला म्हणाले, धन्य आहे बाई तुझी, आज देवीच तुझ्या हातचं जेवून गेली. कारण इथे कोणतीही शाळा नाही. या निर्जन बाजूला या पावसाळ्यात कोणीही येत नाही. त्या इतक्या छोट्या मुली तर येणं शक्यच नाही. पुन्हा जितकी ताटे जेवण उरले, मुलींची संख्याही तितकीच होती व त्यांनी केवळ नजरेने तुमच्या भावाचे भूत देखील उतरवले. अहो, मुलींच्या रूपातील त्या देवीच होत्या. हे ऐकून आम्हाला फार आनंद झाला. आम्ही तृप्त मनाने घरी निघालो. घाटातून खाली येताना आम्ही त्या मुली कुठे दिसतात का ते पाहत होतो, पण त्या खरंच गायब झाल्या होत्या. आम्हाला कुठेच दिसल्या नाहीत.
मी आणि माझे चार मित्र आम्ही सन दोन हजार दोन साली शहराजवळच एका गावात सहलीला गेलो होतो. तिथे एक जुने शंकराचे मंदिर व सभोवतालचा निसर्ग, बारमाही वाहणारी नदी ही पाहण्यासारखी ठिकाणे होती. आम्ही पुण्यातून पहाटेच निघालो. तिथे पोहोचलो तेव्हा सकाळचे दहा वाजले होते. आम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेतले व बाजूचा निसर्ग पाहायला लागलो. मंदिर छान काळ्या पाषाणातील होते. प्रशस्त गाभारा, त्यापुढे सभामंडप, सभामंडपात झुंबरे लावलेली होती. वातावरण एकदम मंगलमय होते. मंदिर पाहून आम्ही भोवतालच्या हिरवाईने नटलेल्या निसर्गात मस्त हुंदडलो. मग आम्ही तिथून थोडे दूर असलेल्या नदीकडे निघालो. गप्पा मारत मारत आम्ही कधी नदीकिनारी पोहोचलो ते समजले देखील नाही. आता दुपारचे बारा वाजले होते. कडक ऊन पडले होते व त्या उन्हात नदीचे हिरवट पाणी चमचम करत होते. नदीचा काठ एकदम निर्जन भकास वाटत होता. मगाशी मंदिर परिसरातले ते मंगल वातावरण अन हे भकास वातावरण फार फरक होता. इकडे परिसरात एक भेसूरपणा जाणवत होता. नदीचे ते हिरवे पाणी भयानक वाटत होते. आम्ही ज्या उत्साहाने इकडे आलो होतो तो एकाएकी मावळल्यासारखा झाला. मनावर एक विलक्षण दडपण यायला लागलं होतं. आम्हाला पाण्यात पोहायला व खेळायला खूप आवडायचं. आम्ही त्याच ओढीने इकडे आलो होतो. पण का कोण जाणे या नदीच्या परिसरात येताच आम्हाला एकदम उदास वाटू लागले. त्या हिरव्या पाण्याची, त्या भकास परिसराची एकाएकी भीती वाटू लागली. आता आम्हाला कडकडून भूक लागली होती. तिथे जवळच एकमेव वडापावची टपरी दिसत होती. आम्ही तिथे गेलो. वडापाव व मस्त गोल बटाटा भजी, पाव पार्सल घेतले. त्या टपरीवाल्याला आम्ही पैसे द्यायला लागलो तर गूढ हसत तो आम्हाला म्हणाला की राहू द्या पोराव, ही भजी वडा माझ्याकडून तुम्हाला पार्टी. आम्ही त्याला नको म्हणालो तसं जरा रागानेच तो म्हणाला, घ्या रे गुपचूप, तुम्ही इथे आलात हेच खूप आहे आम्हाला. आम्हाला? तो तर तिथे एकटाच होता ना, मग आम्हाला म्हणजे बाकीचे कोण आणि ते होते कुठे? आम्हाला जरा विचित्र वाटले, पण भूक खूप लागली होती, त्यामुळे ही गोष्ट मनातच ठेवून आम्ही नदीकाठी खायला बसलो. आमच्यातला एक मित्र अभि, तो म्हणाला की अरे मध्यान्हाची वेळ, हा भयानक नदीकाठ, हे तेलकट पदार्थ आणि तो विचित्र टपरी चालक, तुम्हाला काही वेगळे वाटत नाही का?
मला तर ही जागाच भारल्यासारखी वाटते. आम्ही त्याला म्हणालो की गप रे, चल हात धुवून घेऊ आणि खायला बसू. तो नाराजीनेच आमच्याबरोबर चालत नदीच्या पाण्यापर्यंत आला. आम्ही हात धुवायला नदीत हात बुडवले आणि मला पाण्यात कसले तरी पांढरे काहीतरी दिसले. मी बाकी मित्रांना पण दाखवले. मग ते काय आहे हे पाहण्यासाठी आम्ही पाण्यात थोडे पुढे गेलो आणि पाण्यात वाकून पाहू लागलो तर आम्हाला धक्काच बसला, कारण ते पांढरे म्हणजे दोन मानवी सांगाडे होते. आणि त्याचवेळी माझ्या गळ्याला आणि छातीवर एकदम चटके बसू लागले. ही धोक्याची घंटा होती. माझ्या गळ्यातल्या देवाच्या माळा गरम झाल्या होत्या. याचा अर्थ आम्ही त्यांच्या म्हणजे प्रेतात्म्यांच्या क्षेत्रात आलो होतो. आता इथून लवकर पळणे गरजेचे होते. मी बाकी मित्रांना म्हणालो की ते पार्सल पहिले फेका आणि जोरात पळा. पार्सल राजाच्या हातात होते. तो ते फेकायचा प्रयत्न करू लागला, पण ते जणू त्याच्या हाताला चिकटूनच बसले होते. फेकलेच जाईना. मग मी माझ्या गळ्यातल्या माळा हातात घेतल्या आणि त्या पार्सलला त्यांचा स्पर्श केला. तसं झटकन ते बाजूला झाले आणि क्षणात तो कागद पेटला. आम्ही घाबरलो आणि जीवाच्या आकांताने मुख्य रस्त्याच्या बाजूने पळत सुटलो. आमच्या मागे कोणीतरी धावत आल्यासारखा आम्हाला भास होऊ लागला. मागून हळू आवाजात अनेक जण खुसखुसत हसत असल्यासारखं बारीक आवाज कानावर येऊ लागले. वाटेत तो टपरीवाला दिसला. कसलं भयानक त्याचं शरीर पाण्यात फुगल्यासारखं पांढरं पडलं होतं. तो आमच्याकडे पाहून विचित्र हसत होता. आणि हो, त्याची टपरी आता शेवाळे अन वेलींनी पार वेढून टाकली होती. प्रचंड मळाली होती. खूप दिवस बंद असल्यासारखी. आम्ही कसेबसे मुख्य रस्त्याला आलो आणि थेट बस स्टॉपवर जाऊन थांबलो. आमच्या घराकडे जाणारी बस यायला अर्धा तास होता. मग आम्ही तिथल्याच एका टपरीवर चहा बिस्किटे खाल्ली. टपरीवाल्याने आमची विचारपूस केली. आम्ही त्याला नदीकाठची सर्व घटना सांगितली. त्यावर तो म्हणाला की तुमचे नशीब बलवत्तर आणि तुमच्या गळ्यातल्या देवाच्या माळा म्हणून तुम्ही वाचलात, नाहीतर त्या बाजूला गेलेला सहसा वाचत नाही. ती जागा बाधित आहे. नदीला त्या ठिकाणी माणसांची ओढ आहे. अनेक जण तिथे बुडून मेले आहेत. तुम्ही म्हणता तो टपरीवाला मागच्या पावसाळी पुरात टपरीसकट नदीच्या पाण्यात वाहून गेला होता. नंतर त्याचे प्रेत सापडले. जा आता घरी आणि पुन्हा तिकडे जाऊ नका. सर्व मित्रांनी माझे आभार मानले आणि माझ्या गळ्यातील माळांना नमस्कार केला. आम्ही सुटकेचा निश्वास टाकत घराकडे निघालो.
तर मित्रांनो, आजचे हे दोन अनुभव तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्याच अशा एका थरारक कथेमध्ये नवीन अनुभव घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.